अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय महाकाली सर्वांना. मी सुद्धा तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलवरती मनापासून स्वागत करते आणि आजच्या आपल्या नवीन माहितीच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजची आपली माहिती कशाबद्दल आहे हे तुम्हाला थंबनेलवरून नक्कीच कळालेले असेल. बघा, खास करून महिलांसाठी आपण जेव्हा सकाळी घाई गडबडीमध्ये आपली जेव्हा किचनमध्ये आपली घाई गडबड असते, आपली कसरत चालू असते, एका एका ठिकाणी आपल्याला मुलांचे डबे तयार करायचे आहेत, एका ठिकाणी आपल्याला मुलांच्या शाळेची तयारी करायची असते, दुसऱ्या ठिकाणी आपल्याला मिस्टरांचं काही ना काहीतरी डब्याचं बनवायचं असतं पदार्थ. तर अशा वेळी आपण दूध तापवायला ठेवलं की ते नक्कीच आपला त्या ठिकाणी लक्ष जात नाही, किंबहुना आपलं लक्ष जा जाण्याच्या आधीच ते दूध उतू जातं. मग दूध हे वारंवार आपल्या घरामध्ये उतू जात असते. माझ्या घरामध्ये देखील असे होते, परंतु तुमच्या घरामध्ये असं होत असेल तर नक्की हा व्हिडिओ नक्की पहा, शेवटपर्यंत पहा. कारण दूध उतू गेल्यामुळे आपल्या घरामध्ये नक्की काय काय घडते आणि घरामध्ये आपलं सारखं दूध सांडणे हे शुभ आहे की अशुभ आहे हे देखील तुम्हाला नक्की कळेल. म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, मध्ये स्किप करू नका, जेणेकरून दूध उतू गेल्याने आपल्या घरामध्ये काय घडते, कोणता संकेत आपल्याला मिळतो हे नक्की आपल्याला ह्या व्हिडिओद्वारे कळेल. सकाळच्या घाई गडबडीमध्ये आपण किचनमध्ये काम करत असतो आणि तेव्हा दूध हे नेमकं उतू जातं, तर ह्याच्यामुळे आपली काम अजून वाढतं. त्याच्यामुळे प्रत्येक महिलांना, प्रत्येक स्त्रियांना परत आपलं दुप्पट काम वाढलेलं आहे ह्याचा त्रास देखील होतोच होतो. मग किचन पूर्ण परत आपल्याला स्वच्छ करावं लागते आणि त्याच्यामुळे आपल्याला बराच उशीर होत असतो, त्याच्यामुळे आपल्याला थकवा देखील येत असतो. स्वच्छ किचन असेल आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती दूध उतू गेलं असेल तरी देखील आपल्याला वैताग देखील येतो, परंतु आपलं किचन हे आपल्याला स्वच्छ करणे गरजेचे आहे. त्याच्यामुळे आपल्याला काहीही ऑप्शन न ठेवता स्वच्छ करावंच लागतं. काही काही ठिकाणी असे देखील घडते, आपण शेगडीवरती दूध तापायला ठेवलेलं आहे, आपण स्वतः त्या ठिकाणी उभे आहोत, तरी देखील आपलं लक्ष असून देखील त्या ठिकाणी दूध हे नेमकं उतू जातं. अशा वेळी देखील आपली सर्वात जास्त चिडचिड होत असते. तर आपल्या घरामध्ये वारंवार दूध उतू जाणे किंवा आपल्या घरात ज्या कुठल्याही व्यक्तीच्या हातातून किंवा मग आपल्या लहान मुलं असतील त्यां ते दूध वगैरे पित असताना त्यांच्याकडून त्यांच्या नकळतपणे दूध सांडले असेल, आपल्या हातातून दुधाचं पातेलं सांडलं असेल, खाली पडलं असेल, तर आपल्याला ह्याच्यामुळे घरामध्ये कोणते संकेत मिळतात, हे शुभ आहे की अशुभ आहे हे आता आपण पाहूया. दूध उतू जाणे स्वाभाविक स्वाभाविकच हे काही चांगले नाही, कारण की दूध उतू गेल्यामुळे आपली शेगडी खराब होते, आपलं किचन स्वच्छ असेल ते खराब होतं आणि नंतर आपल्याला ते परत स्वच्छ करावं लागतं. आपल्याला माहीत आहे, जेव्हा आपण एखादी नवीन वास्तू घेतो त्या वास्तूमध्ये सर्वात प्रथम आपण श्री गणेश यांची पूजन करत असतो. त्याचबरोबर आपल्या किचनमध्ये देखील माता अन्नपूर्णेची देखील पूजन केले जाते. त्यावेळेस आपण आपल्या शेगडीवरती प्रथम आपल्या नवीन घरामध्ये दूध हे नक्की उतू घालतो. तर असे का करतात? कारण की आपल्या नवीन घरामध्ये, आपल्या नवीन वास्तूमध्ये माता महालक्ष्मीचे आगमन व्हावे, आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेचा आपल्याला प्र कृपा आशीर्वाद प्राप्त व्हावा, सतत आपल्या घरावरती अन्नपूर्णा माता, महालक्ष्मी माता प्रसन्न व्हावी आणि ती आपल्या घरामध्ये वास करून राहावी, म्हणून हे शुभ कर शुभ कार्य करण्यासाठी आपल्याला ह्या ठिकाणी दूध उतू घालणे गरजेचे असते. म्हणजे काय, तर प्रत्येक नवीन वास्तूसाठी दूध उतू घालणे हे शुभ मानले गेलेले आहे. परंतु जर आपल्या घरामध्ये सतत जर वारंवार दूध उतू जात असेल तर हे अशुभ संकेत मानले जाते. तर आपल्या मनामध्ये नक्कीच हा प्रश्न आला असेल की दूध उतू गेलं तर हे आपल्याला कसं कळणार की हे शुभ संकेत आहे की अशुभ संकेत आहे. बघा, एखाद्या वेळेस आपण दुधावरती लक्ष ठेवून त्या ठिकाणी उभे आहोत किंवा मग आपण दुसरी कामं करत आहोत, भांडी घासणे असो किंवा मग एखादी भाजी कापणे असो, भाजी चिरणे असेल, तर अशा वेळी देखील आपलं लक्ष दुधावर आहे आणि महिन्यातून अगदी तीन चार वेळेस आपलं दूध उतू गेलं तर हा शुभ संकेत मानला जातो. म्हणजे आपल्या बाबतीमध्ये काहीतरी चांगलं घडणार आहे, शुभ कार्य आपल्या घरामध्ये काहीतरी होणार आहे, माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये नक्कीच प्रवेश करणार आहे किंवा मग कुठल्या तरी प्रकाराने आपल्याकडे धनप्राप्ती नक्कीच होणार आहे किंवा मग आपल्या कुटुंबामध्ये काहीतरी अडचणी असतील त्या अडचणी दूर होऊन आपल्या घरामध्ये सकारात्मक पॉझिटिव्ह वाइब्स ऊर्जा नक्कीच निर्माण होणार आहे. म्हणजे काही ना काही एकूण कुठून ना कुठून तरी आपल्या घरामध्ये आपल्या घरातील व्यक्तींबरोबर काहीतरी चांगले होणार आहे, शुभ होणार आहे असा ह्या मागचा हा संकेत असतो. बघा, दूध हे चंद्रा म्हणजे चंद्रदेवाचे कारक आहे आणि दूध हे कधीतरी वा म्हणजे कधीतरी उतू जाणं हे नक्कीच चांगले आहे, परंतु दूध हे जर वारंवार आपल्या घरामध्ये उतू जात असेल तर हे अशुभ मानले जाते. बघा, आपल्या घरामध्ये जर वारंवार दूध उतू जात असेल, एक दिवस सोडून दुसऱ्या दिवशी नक्कीच दूध उतू जात आहे आपल्या घरामध्ये, मग ह्यावेळी आपल्याला नक्की समजायचं आहे कोणती ना कोणती तरी आपल्या घरामध्ये किंवा घरातील व्यक्तींवरती कोणत्या तरी ठराविक काही ना काहीतरी अडचण नक्कीच येणार आहे असा ह्या मागचा संकेत असतो. आपल्या घरामध्ये जास्त प्रमाणामध्ये जर पितृदोष असेल किंवा मग आपल्या वास्तूमध्ये कोणता तरी वास्तुदोष असेल, आपल्या घरावरती कोणाची तरी नजर झालेली असेल, नजर बाधा आलेली असेल तर नक्कीच ह्यावेळी आपल्या घरामध्ये दूध हे वारंवार उतू जातं. त्याच्यामुळे आपल्या घरातील व्यक्तींची प्रगती देखील खुंटली जाते, आपल्या घरामध्ये कोणत्या प्रकारचं शुभ कार्य देखील होत नाही. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये म्हणजे आपल्या घरातील एखादा कर्ता पुरुष किंवा मग आपली मुलं काही त्यांचं परीक्षा असेल किंवा कोणतं इतर काम असेल ते करण्यासाठी एकदम महत्त्वाची बिझनेस डील असतील, काहीही कोणतंही महत्त्वाचं काम करण्यासाठी आपल्या घरातील व्यक्ती जर आपल्या घराच्या बाहेर पडत असतील आणि त्याच वेळी आपलं दूध उतू गेलं असेल तर ते देखील अशुभ मानले जाते. हे देखील अशुभाचे संकेत असतात. म्हणजे याचा मा-, मागचा अर्थ असा होतो की आपण ज्या कामासाठी ज्या कार्यासाठी चाललेलो आहोत तो आपलं काम शुभ म्हणजे सफल होणार नाही, त्याच्यामध्ये हंड्रेड पर्सेंट सक्सेस आपल्याला मिळणार नाही असा ह्याचा मागे संकेत दिला गेलेला आहे. वारंवार दूध उतू जाणे हा अशुभ संकेत आहे, परंतु कधीतरी आपल्या हातातून दूध उतू गेलं, आपल्या नकळत दूध उतू गेलं हा शुभ संकेत आहे.
किंबहुना आपण कधीतरी दूध पातेल्यामध्ये ओतत असतो आणि ते दूध ओतत असताना देखील बाजूला दूध आपल्या हातून सांडले जाते, म्हणजे पातेल्याच्या बाहेर दूध सांडले जाते, तर हा देखील शुभ संकेत होत नाही. अशा वेळेस आपल्या घरामध्ये पितृदोष, वास्तुदोष हा नक्की लागलेला असतो, ह्याच्या मागचा हा संकेत आहे. त्यामुळे आपण नक्कीच ही खबरदारी घ्यायची आहे की आपल्या हातून नकळतपणे दूध कधीही सांडून द्यायचे नाही. आता आपल्या हातून दूध सांडणे, वारंवार दूध सांडणे हे काय आपल्या हातामध्ये नसतं, आपल्या नकळत आपल्या चुकी नसताना देखील हे होतं. परंतु हे घडणे म्हणजे हे घडण्याच्या आधी आपल्याला नक्की संकेत मिळत असतात की काही ना काहीतरी आपल्या घरामध्ये अडचण, दुःखाचं सावट हे नक्की येणार आहे. त्याच्यामुळे आपण दुधाच्या बाबतीमध्ये थोडीफार काळजी नक्की घेऊ शकतो. कधीतरी आपल्या हातातून आपल्याकडून नकळतपणे दूध उतू जाणे हे शुभ संकेत मानले जाते. परंतु काही ठिकाणी काही घरांमध्ये जी गृहिणी आपली म्हणजे जी स्त्री आहे ती त्या ठिकाणी दूध तापवण्यासाठी ठेवते आणि तिच्या नकळतपणे ते दूध उतू जातं, तेव्हा त्या स्त्रीला, त्या गृहिणीला काहीतरी कोणी ना कोणीतरी बोलणे ऐक बोल म्हणजे बोलणे सुनावतं, त्या गृहिणीला काही ना काहीतरी ऐकवलं जातं, तिच्यावरती रागवले जाते. परंतु असे केल्यामुळे जे दूध उतू गेल्यामुळे जे आपल्या घरामध्ये शुभ परिणाम होणार आहेत ते होत नाहीत असे देखील म्हटले गेलेले आहे. कारण आपल्या घरातील गृहिणी स्त्री ही माता महालक्ष्मीचे स्वरूप मानले जाते आणि या लक्ष्मी स्वरूप स्त्रीला आपण जर नको नको बोललो तर आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा टिकून राहत नाही. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा टिकून राहावी तर आपल्या घरातील लक्ष्मीला, आपल्या गृहलक्ष्मीला काहीही वाटेल तसे बोलू नये, तिचा अपमान, तिचा अनादर करू नये. म्हणजे थोडक्यात काय, तर जर चुकून दूध उतू गेलं असेल तर ती शुभ घटना ठरते. पण मग म्हणून तुम्ही जर दूध मुद्दामून उतू घालणार असाल तर ते नक्की शुभ परिणाम देणार नाही, तुमच्या जीवनावर त्याचा विपरीत परिणाम नक्कीच होऊ शकतो. वास्तविकमध्ये दुधाला चंद्राचा कारक, चंद्राचा घटक मानला जातो. मन आणि मेंदूला जोडून चंद्राला पाहिले जाते. त्याचप्रमाणे अग्नी हे मंगळाचा घटक आहे. परंतु या ठिकाणी आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की जर आपल्या घरामध्ये सतत दूध उतू जात असेल, या घटनेच्या मागे तुमच्या घरामध्ये कुठल्या प्रकारचा तरी वास्तुदोष हा नक्कीच आहे. जर आपल्या घरातील मुलांच्या किंवा कोणत्याही व्यक्तीच्या हातातून दूध पित असताना एक ते दुधाचा ग्लास आपल्या हातून खाली पडला किंवा मग त्याच्या वेळीस काच तुटली, काच काचेच्या ग्लासातून ते पूर्ण खाली पडलेलं आहे, त्याच्यामुळे काच देखील तुटलेली आहे, तर हे नक्कीच अशुभ परिणाम देणारे ठरते. आपल्या घरामध्ये दूध कधीही उघडं ठेवू नये असे देखील आपल्या हिंदू शास्त्रामध्ये सांगितलेले आहे. कारण दूध उघडे ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो. त्याचबरोबर सकाळ सकाळ तुम्हा तुमच्या नजरेसमोर एखादी व्यक्ती दूध विकत घेत असेल किंवा दूधवाले गवळी काका ते तुमच्यासमोर आले तर हे देखील शुभ संकेत मानले जातात. तर अशा प्रकारे दूध उतू गेल्याने आपल्या घरामध्ये नक्की काय काय घडते आपल्याला आजच्या या व्हिडिओद्वारे नक्कीच कळलेले आहे.
तर आपल्याला आजची ही माहिती कशी वाटली हे मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि जर आपण आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लगेचच बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत प्रथम पोहोचतील. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय महाकाली सर्वांना. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.